सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम. आजची लीळा आहे महिकयुद्धनीवारण. दोन म्हशींचे युद्ध होत असताना शांत करणे. एक दिवस स्वामी सकाळीच विहरणाला रस्त्याने जात असताना पुढे खाटवटी म्हणजे बाजारपेठेमध्ये म्हैस म्हणजे म्हशीचा रेडा किंवा सांड एकमेकांसोबत युद्ध करू लागले. त्यामुळे सगळे लोक माळवधा म्हणजे धाब्याचे घर त्याच्या उपरियांवर म्हणजे वरच्या मजल्यावर व त्याच्या छतावर जाऊन काही लोक पटिशाळा म्हणजे ओसरीवरून त्या दोन रेड्यांचे युद्ध पाहू लागले. इतक्यात स्वामी त्याच रस्त्याने त्या दोन रेड्याकडे जाऊ लागले. हे पाहून सर्व लोक मोठ्याने ओरडू लागले, अहो महात्मे, होसाउमे, म्हणजे समोर जवळ जाऊ नका, कारण पुढे दोन रेड्यांचे आपापसामध्ये युद्ध होत आहे. स्वामींनी लोकांचे ओरडणे ऐकले तरी आगाध म्हणजे कुणालाही न घाबरता व चक्रवर्ती म्हणजे गंभीरपणे पुढे गेले व दोन्ही रेड्यांच्या मध्ये जाऊन उभे राहिले आणि त्या रेड्याकडे कृपादृष्टीने अवलोकन केले आणि त्या रेड्याचा रोखू म्हणजे रोष राग आलेला होता तो गेला आणि दुसऱ्या रेड्याकडे पण कृपादृष्टीने पाहिले व त्याचाही राग कमी झाला व दोन्हीही रेडे जमिनीकडे खाली मान घालून भुई उंगतू म्हणजे हुंगत हुंगत वेगवेगळ्या दिशेने निघून गेले. हा सर्व प्रकार उभ्या बाजारपेठेत दोन्हीकडच्या लोकांनी पाहिला व अवघ्या लोकांना आश्चर्य झाले व सर्व लोक आपापसात म्हणू लागले की आज सर्वज्ञांनी आपले रक्षण केले. एन्हवी हे म्हणजे स्वामी जर आले नसते तर या दोन रेड्यांनी आपल्याला निपट म्हणजे अगदी निश्चित संपूर्णपणे मारलेच असते, पण आज आपण सर्वज्ञांमुळे वाचलो असे जनमानसांमध्ये आश्चर्य करून मग स्वामी परत बोणेबायांच्या गुंफेत आले. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. या लीळेचा आदर्श आहे. स्वामींच्या कृपादृष्टीने रेड्यांचा क्रोध नाहीसा झाला. यावरून आपल्या लक्षात आले असेल की कोणाकडे कसे पाहावे, कशी दृष्टी टाकावी, नजरेमध्ये इतकी प्रेमळता असावी की पुढीलचा राग शांत झाला पाहिजे. आपण जर कुत्र्याकडे पाहिले तर ते शांत न होता उलटे आपल्यावरच भुंकत चालून येते असे आपले पाहणे आहे. म्हणून सात्विक व प्रेमळ नजर असावी. पशुयोनीत गेले असताही स्वामींचे दर्शन झाले व स्वामींच्या कृपावलोकनाने होणारे युद्ध टळले व लोकांचे रक्षण झाले. आपण या लीळेची भावना कशी भावावी तर हे स्वामी श्री चक्रधरराया जसे त्या दोन रेड्यांचा रोष कृपादृष्टीने नाहीसा केला तसाच मलाही नको त्या गोष्टीचा येणारा राग व अनंता जन्मीचा क्रोध नाहीसा करा व क्रोधामुळे होणाऱ्या अनर्थापासून रक्षण करा. जळजळीत व क्रोधमय दृष्टी नसावी, प्रेमळ व सात्विक असावी. हाच या लीळेचा आदर्श. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका.